जय महाराष्ट्र मित्र, आपल्या शिवशंभू ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचाच पुन्हा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकता इकडं कसलं झाड आहे, <clears throat> तुम्ही सांगू शकता मित्रांनो, काजवाचं झाड आहे. आणि आज मी काजवाच्या झाडावरती काजू नाही <clears throat> पण ओल्या बिया काढायला आलो आहे. पिकलेल्या बिया जर भेटले तर पिकलेल्या बिया पण काढणार आहे. तर ओल्या बियांचे जे गर असतात मध्ये, त्यांची जी भाजी असते ती एक नंबर असते मित्रांनो. ती आत्ता जर आपण मार्केटला विकत घ्यायला गेलो तर 500 रुपये किलो, 600 रुपये किलो ह्या दरानं भाजी भेटते ओल्या बियांची. तर आज मी काजवाच्या झाडावरती आलो. आपल्यासोबत आहे प्रतीक. प्रतीक <coughs> हाय कर, हाय हाय गाईज म्हण, हाय गाईज.
Hi guys.
तर पिशवी घेऊन आल्यावरती काजूच्या झाडावरती वरती चाललो आहे. तुम्हाला आता दाखवतो बिया कशा प्रकारे आहेत. प्रत्येक काढायला माझ्यासोबत आल्या मदत करायला. गाडी घेऊन आलो मी, स्प्लेंडर आपल्या आहे ती. मित्रांनो अशा प्रकारे इथं बिया आलेत काजू झाडावरती. इथं पाहू शकता खाली दिसते. आता लांबून तुम्हाला दिसणार नाही झाडातून, पण मला दिसतेच भरपूर अशा. हा प्रत्येक इथं काढतोय. प्रत्येक काढून दाखव रे, हे काढून दाखव समोरची. अशा ह्या ओल्या बिया मी आज काढायला आलो आहे. आणि त्याच्यातमध्ये गर असतं व्हाईट कलरचं, तर त्याची भाजी होते. ती भाजी पण तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता आम्ही पटापट आहे तो बिया काढून पाहू शकता. या काजूवरती आम्हाला एवढ्या बिया भेटल्या, एवढी पिशवी. आणि हे काजूचं झाड आहे इकडं. आणि आता आम्ही तो इकडं ह्या काजूच्या बिया झाडांवरती.
हापूस आंबा येत.
आणि इथं हापूस आंबा नाही आम्ही काढणार कोणाचे, फक्त काजूच्या बियाच काढणार आणि जाणार. आणि इकडे हा काजू होता, ह्या काजूवर आम्ही आता बिया काढल्या. आणि इकडे अजून काजूचे झाडे पण इकडे एवढं लांब जाणार आहे. संध्याकाळची वेळ झाली. आम्ही इथे एक हा एक काजू आणि त्याच्या पुढचा एक काजू घेणार आणि तिथून आम्ही घरी जाणार.
केलाय, बोल.
हलू नको जास्त. मास्टर माइंड हाय काय मग पब्लिक कसं काय म्हणजे दिसतोय काय मी मित्रांनो? पाहू शकता काजूच्या बिया काढल्यात आम्ही. या काजूवरती एवढ्या खास जास्त भेटे नाही का, त्याच्या अगोदर ज्या काजूवरती गेलो तिथं भरपूर मस्त भेटलेल्या. इकडं इकडे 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 नको इकडे ते एवढे भेटलेत.
कट करू का?
इकडे मागं मागं जा, मागं जा. अरे हळूहळू. त्या काजूवरती मित्रांनो एवढ्या खास नाही भेटल्या, पण थोड्या मस्त असे 1-2 किलो असे भेटले असतील. ते ज्या काजूवरती पहिल्या काजूवरती काढले ते मस्त भेटले एकदम, आणि मोठे मोठे बिया होते चांगले. आता आम्ही जाणार आहे पुढच्या काजूवरती. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या कोकणी मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद. काजूच्या बिया भरपूर भेटले असतात, पण इकडे बाहेरचे चोर लोक भरपूर असतात. इकडे चोरी करणारे बाहेरचे लोक भरपूर येतात, त्यामुळे कमी भेटल्यात. तू कुठं पडतोयस? तू पिशवी घ्यायचं, मी आलो हे घेऊन, बॅग आपली गाडी घेऊन येतो.
काय थांब,
बघा प्रत्येक बिचारा माझ्यासोबत पिशवी घेऊन फिरतोय. इकडे पाहू शकता बिया कशा करायचा काजूच्या झाडावरती. बघा इथं आहे, दिसले का?
धर पिशवी घे.
इकडे आहे.
थांब ना, पिशवी घेऊ
तिथं वर घे.
आणि बघ इकडं
अडका कुठं तरी जागी.
दे, इथं वर दे. अशी झाडावरती आता मी पिशवी घेतली, तर झाडावरती पिशवी कुठे टांगवणार आणि त्याच्यामध्ये बिया भरून टाकणार. आता जसं आम्ही ह्या काजूवरून काजू काढले, आता पाहू शकता इथं अंधार झाला आहे. तर परत आता ह्या काजूवरचा जो माल काढला आहे तो प्रत्येक इथं खाली करतोय. ही आपली बाईक, ही बाईक घेऊन आलेलो आहे आम्ही. इकडं पुढं रस्ता आहे आपल्या गावचा. खाली ठेव ना, मी पण केसा खाली करतो. हाय गाईज, मी पण आता माझा किस्सा खाली करतो या झाडावरचा माल काढलेला. इकडे किस्सा.
जवळी एवढं कधी सोडणार?
प्रत्येकाला टेन्शन आलं तर एवढ्या कधी सोलायचे त्या.
सोडा ना थोडं. पोरांची मदत
काजू एक पण नाही भेटला, पण बिया काढल्या पण काजू खायला एक पण नाही भेटला, नाही का? पिकलेल्या पेक्षा कशीच भरतोयस बाजार होय.
मग काय? मग काय?
किती घेतेस तू?
तीन असते. तुला एवढ्या पिकलेल्या बिया कुठं घालू?
टाक आता डिक्कीमध्ये माल आपला.
नाही रे नाही.
असं बसव ना.
हा. नाही रे.
थांब थांब, ही आपली गाडी आहे. आता या डिक्कीमध्ये आम्ही माल बसवतोय आणि आता मी जाणार घरी थोड्याच वेळात. मित्रांनो, काल आम्ही ओल्या बिया काजूच्या घेऊन आलो होतो. हे पाहू शकता इकडं पूर्ण एक गमेला भरलेला आहे ओल्या बियांनी. आणि आज घरी तर कोण नाही, सगळी दादा वहिनी, सगळी मम्मी पप्पा सगळे गेले लग्नाला. आणि आज पुन्हा परत आज परते पण नाही माझ्यासोबत, दोघंच आम्ही घरी आज. आणि आत्ता आम्ही हे, अरे हा नाही पाट, हा पाट घेऊन आलाय तो बसायचा, बस लाकडाचा पाट आहे, दुसरा लाकडाचा तो घेऊन ये. आणि सुरी कटिंग करणार आम्ही. आणि आज त्याच्या आतलं जे घर असतं ते आम्ही काढणार आहे आणि त्याची भाजी संध्याकाळी बनवणार. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नाही करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता इथं काम चालू करतोय. या पिशव्या घेतल्यात मित्रांनो मी, आणि या पिशव्या आता हातामध्ये घालायच्या, म्हणजे काय जो चीक आहे ह्याचा बियांचा तो आपल्या हाताला लागणार नाही. आलं तो हाताला. हा पाट घेतलाय कटिंग करायला. पिशव्या आता ते जसं प्लास्टिकचं ग्लोव्स असतं ना ते बरोबर झालं असतं. पुरा हलते प्रत्या प्रत्या फोन हलतोय, प्रत्या धरलाय मोबाईल धरायला, पण तो काय मोबाईल हलतोय बरोबर. आणि ते असं धरणार, असं ग्लोव्स असतं की जरा चांगलं वाटतं, ते असं नाही आपल्याला एवढी सुविधा नसते कोकणामध्ये. असं काय एवढा आलो ना. पहिल्यांदा करतो मित्र, मला तर काही जमत नाही.
हा, आता कसं काय करायला खूप झालं.
असं असतं त्यांच्यात मोप.
अशा प्रकारे आतमध्ये बी असतं मित्रांनो, तुम्हाला दिसणार नंतर तुम्हाला एकदम काढून दाखवणार आहे मी. बी सोडायच्या नंतर अशी कटिंग करायची आणि त्याच्यामध्ये आतलं जे व्हाईट कलरचं बी असतं मोप असतं ते काढायचं. आता सगळं एकदम तुम्हाला मी काढून दाखवतो बघा. नंतर व्हिडिओ बंद कर. पावसाचा मित्रांनो कशा प्रकारे सेफ्टी बांधली, इकडे टॉवेल ठेवलाय. म्हणजे चीक उडाला तर एकदम आतमध्ये कसं चेहऱ्यावरती डाग उडतात, तर इकडे अजून सेफ्टीवरती बांधलेली नाही, असं एकदम हे वरती बांधलेलं असतं मी, पण ते हळूहळू खाली आलं. आता एवढा अजून तर बाकी आहे, एवढं अजून केलं मी, कचरा एवढा टाकला, एवढं काढलंय म्हणजे जवळजवळ पाव किलो पण नसेल अजून झालं. खूप मेहनत असते मित्रांनो ह्याच्यामध्ये. जर पाहू शकता एवढं टप अजून बाकीच आहे. व्हिडिओ पूर्ण बघा त्यासाठी मित्रांनो, खूप मेहनत असते याच्यामध्ये. एक एक एवढं सोलायचं म्हणजे काय खाऊ नाही, लगेच होत नाही ते पटापट, त्याला खूप टाईम लागतो. प्रतीक पण होता इथं, तो आता गेलाय, थोड्या टायमात तो पण येईल, मग पटापट होऊन जाईल. आता वाजले 12:30 वाजून गेले, एक तास जवळजवळ झालं पाहिजे. <clears throat> मित्रांनो फायनली हे <clears throat> complete झालेलं आहे, एवढंच भेटलं आपल्याला घर. याच्यामध्ये कचरा बघा किती झाला आहे, एवढं पूर्ण टोपली भरून कचरा निघाला आहे. आणि घर फक्त आपल्याला एवढंच भेटलं, एक डबा भरून, तो पण अर्धा डबा. आणि याच्यामध्ये पण अजून एक स्टेप बाकी आहे कामाची. याच्यामध्ये जे हे दिसतंय आपल्याला ते अजून सोलायचं बाकी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पण अजून वरचे वरचे जे <clears throat> हे जे आहे त्याच्यावरती अजून सोलायचं बाकी आहे. ते सोलायच्या नंतरला भाजी रेडी होणार आहे. तुम्हाला पुढील स्टेप दाखवतो कशा प्रकारे सोलायचं आहे ते. ते पण अजून सोलायचं बाकी आहे, म्हणजे याच्या पण अजून याच्यात कमी, म्हणून त्याची किंमत जास्त असते मित्रांनो. ज्याच्यात मेहनत जास्त त्याची किंमत जास्त. कचरा बघा किती निघाला आहे आणि त्याच्या जोडला भाजी बघा केवढीशी झाली. मित्र पाहू शकता इथं गरम पाणी आम्ही घेतलंय आणि गरम पाणी केलं की जे वरचे साले असतात ते पूर्ण निघून जातात. पुढे येणे दाखव, काढते दाखव, एवढं जवळ नको. हे साले कसे लगेच गरम पाणी केलं ते साले लगेच निघून जातात आणि एकदम चिक पण त्याचा निघून जातो पूर्ण. आणि याच्यानंतर मग ती भाजी आपल्याला फोडणीच्या लायक होते. खूप मेहनत लागते, हा खूप मेहनत लागते मित्रांनो, त्यासाठी याची किंमत जास्त असते.
मिस्टर जिगरबाय. नमस्कार मित्रांनो, कोकणामध्ये आपल्याला अशा काजूच्या बियांची भाजी खायला मिळते, हे आपलं परमभाग्य आहे.
फायनल झालेले आहे मित्रांनो. फायनल काजूच्या बिया सोलून या ठिकाणी जिगर बर्गे यांनी ह्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्याबद्दल बघा कशा चमकतायत बिया, अगदी फुलासारख्या फुललेल्या आहेत. उत्कृष्टरित्या आता त्यांची भाजी होणार आहे. जिगर बर्गे यांनी सोललेल्या मस्तपैकी बिया.
काय होतं मित्रांनो, पाहिजे पाहू शकता आपण इथे बिया सोलून झालेल्या आहेत आणि एवढा इथं एवढा कचरा पडला पण त्याची भाजी एवढीशीच भेटली आपल्याला मस्तपैकी. आता याची आम्ही फोडणी देणार आणि भाजी बनवणार. ते काय भाजीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही. <laughs> मित्रांनो पाहू शकता कशा आपल्या काजूची भाजी आता होण्यासाठी रेडी झालेली आहेत. काजूच्या बिया एकदम सोलून एकदम मस्तपैकी. हा.